आई वडिलांचा सांभाळ करणारी, कुटुंबाला सांभाळून घेणारी बायको मिळेना म्हणून पुण्यातल्या एका तरुणाने थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि त्यांच्याकडे इच्छा मरणाची मागणी केल्याची बातमी आपण काल एबीपी माझावर बघितली. त्यावरून समाजामध्ये अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे आणि त्यामुळे लग्न आणि आयुष्याचा जोडीदार यांच्याबद्दल तरुण तरुणींचं नेमकं मत काय आहे, आपल्याला कसा नवरा मिळावा किंवा कशी बायको मिळावी या संदर्भात त्यांच्या भावना काय आहेत, मुलींनी फक्त चूल आणि मूल या दोन गोष्टींमध्ये गुरफटून जायचं का, हे आताच्या तरुणाईला मान्य आहे का, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी मुंबई आणि औरंगाबादमधल्या तरुणाईशी संवाद साधला. आपण पाहूया मुंबईतली तरुणाई या मुद्द्यावर काय बोलतीये.
शादी का लड्डू जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी पछताए. असाच लग्नाचा लाडू एका पुण्यातल्या तरुणाला खरं तर खायचा आहे, मात्र त्याचं लग्नच ठरत नाहीये. त्याचं लग्न ठरत नाहीये कारण त्याला हवी तशी आईवडिलांची सेवा करणारी अशी मुलगी मिळत नाहीये आणि म्हणून त्याने चक्क इच्छा मरणाची मागणी केली आहे, ती सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे. आता अर्थात या तरुणाचं समुपदेशन वगैरे झालेलं आहे, मात्र असं समुपदेशन हे घराघरात होणं गरजेचं आहे, कारण लग्न संस्था आणि त्याच्याविषयीचे विचार, त्याविषयीच्या समजुती ह्या आता खूप बदलत चाललेल्या आहेत. लग्न संस्थेची पारंपरिक चौकट खरोखर बदलण्याची गरज आहे का आणि या लग्न संस्थेविषयी आजच्या तरुणांना आणि तरुणींना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो मुंबईतल्या तरुणांकडनं.
म्हणजे माझं खरं तर एकूण हे म्हणणं आहे की आपल्याकडे सोशल जे स्ट्रक्चर आहे तेच असं झालं की आपल्याकडे लग्न करण्याला सेटल होणं म्हणतात. म्हणजे त्या मुलाच्या डोक्यावरती तेच विचार त्याच्यामध्ये असणार आहेत की मी जोपर्यंत लग्न करत नाही तोपर्यंत मी सेटल झालो असं माझे आई वडील मानणार नाहीत. त्याच्यामुळे एक कुठेतरी आपली काय म्हणूयात आपलं घरगृहस्थी बसावी म्हणून तो हे प्रयत्न करत असणार आणि त्याच्यामध्ये हा एक सिम्पल आयडिओलॉजी असेल की माझ्या आई वडिलांची सेवा करणारी हवी आणि ती त्याची निवड असेल.
मेरा ये मानना है कि अगर वो ये कह रहे हैं कि मेरे पेरेंट्स की जिम्मेदारी संभालने के लिए उनको आना चाहिए शादी करके, ऐसी लड़की नहीं मिल रही है, तो मतलब वो उनकी जिम्मेदारी भी नहीं ले सकते हैं। एक तरह से वो अपनी जिम्मेदारी से भाग रहे हैं। तो अगर वो उनकी जिम्मेदारी नहीं ले सकते तो जो लड़की आने वाली है उसकी जिम्मेदारी कैसे संभालेंगे ना? तो उन्हें पहले अपनी जिम्मेदारी समझनी चाहिए।
पहिली गोष्ट की त्यांनी काय म्हणू, मागणी त्याची ही आहे की आई वडिलांची सेवा करणारी मुलगी, बायकोनी सेवा करावी ही अपेक्षा असणं ठीक आहे, पण त्या अपेक्षेसाठी लग्न करणं हे चूक आहे. त्याच्यामुळे हे त्याचं साईड प्रोडक्ट असू शकतं, पण त्याची अपेक्षा केवळ मग तू नर्स ठेव तुझ्या आईबाबांची सेवा, बायको का हवे? कारण बायको फक्त सेवा करण्यासाठी नसते, ती तुमची सहधर्मचारिणी आहे, ती तुमच्याबरोबर इतर सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा राहणार आहे. आणि हा विचार कदाचित मला वाटतं त्या मुलामध्ये कमी पडतोय आणि हा मुलगा जर प्रतिनिधित्व करत असेल समाजातल्या इतर मुलांचं तर नक्कीच हा विचार बदलण्याची गरज आहे.
जसं आता मला भाऊ नाहीये, तर माझी अपेक्षा आहे की मला माझ्या आई वडिलांची पण सेवा करायची आहे. तर मग ह्याच्यामध्ये कसं होतं की मुलगी भरपूर कमवणारी पण हवी, तिने मग मुलाच्या फ्लॅटमध्ये त्याचे रेंट हे पण भरले पाहिजेत, हप्ते पण भरले पाहिजेत, पण मग तिने तिच्या आईवडिलांची सेवा करू नये किंवा तिच्या आईवडिलांना आर्थिक मदत करू नये, हे असे भरपूर गोष्टी आहेत. तर ह्याच्यामध्ये जे आहे ती संकुचित वृत्ती जी आहे ती कुठेतरी दिसून येते. आणि जसं आई वडील मुलींना संस्कार देतात की तुझं लग्न होणार आहे तर आता स्वयंपाक शिक, भांडी घासायला शिक, कपडे धुवायला शिक, तसं मुलांना का संस्कार देत नाहीत की मुलगी आता तुझं लग्न होणार आहे तर ती मुलगी दुसऱ्या घरातून येणार आहे तर तिला सून न म्हणता तुम्ही मुलगी का मानत नाहीत?
ही दोघांची जबाबदारी असायला पाहिजे. आता मी एक मुलगा आहे, माझ्या घरी पण आईवडील आहे, तर माझी स्वतःची अशी अपेक्षा आहे की तिने जेव्हा माझ्या घरी यावं, तिने माझ्या बहिणीचा रोल होता, माझी बहीण जी माझ्या आईवडिलांची जशी ट्रीटमेंट करत होती, किंवा मी असं नाही म्हणत आहे की त्यांची जबाबदारी घेणं म्हणा, की एक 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 घरातलं एक सदस्य म्हणून तिने यावं आणि जे ती तिच्या घरच्यांसाठी तिने जे कर्तव्य पार पडलं तेच कर्तव्य तिने आपल्या घरात पार पाडावं.
मुलींवर एक आरोप होतो सरसकट लग्नाळू मुलींवर की त्यांना जॉईंट फॅमिली नकोच असते, त्यांना सासू सासरे घरात नकोच असतात. काय सांगशील?
ॲक्च्युली हे उगाचच आरोप केले जातात. मुलींचं असं काहीच नाहीये. मुलींना लहानपणापासून ॲडजस्टमेंट करायची सवय असते आणि मला तरी पर्सनली असं वाटतं, मला असं भरलेलं कुटुंब जास्त आवडेल की ज्यात आई वडील, काका काकू असे सगळे असतील, तर मला तसं कुटुंब खूप आवडेल. पण आजकालच्या मुलांच्या अपेक्षा खूप बदलल्या आहेत. त्यांना महागाई वाढल्यामुळे त्यांना घर खर्च करण्यासाठी मग मुलगी पण कमावती पाहिजे, पण त्यासोबतच त्यांची ही पण अपेक्षा आहे की तिने घर वगैरे सुद्धा सांभाळलं पाहिजे.
लग्न होऊन 6 वर्ष झालेत आणि पण माझी बायको मला माझे जॉब फील्डला पण आहे, ती महिंद्रा महिंद्रामध्ये कॉर्पोरेट लेवलला काम पण करते आणि जॉबला जाऊन माझ्या आईवडिलांना पण सांभाळते, तसं ती तिच्या आईवडिलांना पण सांभाळते. तर मला तर असं वाटतं की मुलींनी लग्न म्हणजे ही अपेक्षाच आहे दोघांचीही, नवरा बायकोंची अपेक्षा असते की ह्यांनी माझ्याबद्दल एक सहानुभूती ठेवायची आणि बायकोची अशी अपेक्षा असते की ह्यांनी माझ्याबद्दल सहानुभूती ठेवायची.
जसं आता माझे बघण्याचे प्रोग्राम झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये सासू सासरे म्हणजे सॉरी म्हणजे जे मुलाचे आई वडील असतात ते स्पष्टपणे विचारतात की जॉईंट फॅमिलीमध्ये राहणार का की वेगळं राहायचं आहे. आणि मग त्यामध्ये मग त्यांच्या अपेक्षा आणि कुठेतरी एक साधारण आम्हाला असं दिसून आलेलं आहे की मुलाच्या अपेक्षा साधारण असतात पण आई वडिलांच्या अपेक्षा भयंकर असतात आणि कुठेतरी मुलाचं लग्न न ठरण्यामागे आई वडिलांच्या अपेक्षा जास्त कारणीभूत ठरतात.
ॲडजस्ट करण्याबाबतीचा जो विषय आहे, 10 जण समजा आपल्या घरात असतात जॉईंट फॅमिलीमध्ये, जसं त्यांनी सांगितलं की 10 जणांनी थोडं थोडं चेंज व्हायला पाहिजे. नॉर्मली कसं असतं, 10 जणांना तुम्ही चेंज व्हा असं सांगू शकत नाही, पण नवरा म्हणून मी बायकोला सांगू शकतो की 9 जणांना किंवा 8 जणांना काही सवयी असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या काही घरातल्यांच्या सवयी असतात की ही चूक करणं, ती चूक करणं, जे मी तिला आधीपासून ॲडव्हान्समध्ये सांगू शकतो की बाबा ह्या चुका यांच्या होतात, तर त्याला फक्त इग्नोर करण्यासाठी तरी मी तिला सजेस्ट करू शकतो. पण मी तिला हे सांगू शकत नाही की तू त्यांच्यासाठी चेंज कर.
तिला नसेलच पटत.
नसेलच पटत, मग दुसरं ऑप्शन तर तुम्हाला माहितीच आहे, वाद किंवा घर चेंज.
पण मला असं वाटतं की हेच विचार जर नाही पटत आहेत तर वेगळं राहून बघावं की किंबहुना लग्नाच्या आधीपासूनच ती तयारी असते. याचं एक कारण असं होईल की तुमचं असं काहीतरी अस्तित्व असेल, असं म्हणतात दुरून डोंगर साजरे, तशी नातीही टिकली जातील जर तुम्ही वेगळे राहताय तर.
विभक्त कुटुंब हा पर्याय आहे या सगळ्या मुद्द्यावरती वाद टाळण्यासाठी. तू सांग.
विभक्त कुटुंब हा पर्याय नाही आहे, कारण आपलं कधी कधी आपल्या आईवडिलांशीही पटत नाही, तेव्हा आपण आईवडिलांना हे उलटं बोलतो, तर आपण तेव्हा काय घर सोडून जात नाही, हा काय आपला हे नसते.
त्यांच्या अपेक्षा खूप जास्त असतात आणि आपल्यापेक्षा आपल्या नवऱ्याने जास्त शिकलेलं असावं, जास्त कमवता असावं, ही ही मुलींची अपेक्षा असते.
ही अपेक्षा योग्य मुलींची अशी असं करणं
का नाही आपल्यापेक्षा? हा, म्हणजे आपण जर हे का होतं, आपल्यापेक्षा अव्वल असलेला मुलगा जास्त कोणीही निवडेल.
मग ही अपेक्षांची स्पर्धा सुरू होते. त्यांनी अपेक्षा ठेवल्या आईवडिलांना सांभाळणारी, जॉब करणारी, म्हणजे सगळी ताऱ्यावरची कसरत करणारी मुलगी त्यांना जर हवी असेल तर त्यांची अपेक्षा कुठे चुकते मग?
अपेक्षा आपल्या जोडीदाराकडून करणं ही वेगळी गोष्ट आहे आणि आपल्या आई वडिलांसाठी करणं ही वेगळी गोष्ट आहे. म्हणजे मी जर माझ्या पार्टनरकडून अपेक्षा करते की तू माझ्यापेक्षा मला एक काय म्हणूयात, मला तोडीचा किंवा हा माझ्या इक्वल असशील तर तू चांगला आहेस, आई वडिलांचा मुद्दा नाही.
हे अपेक्षांचंच युद्ध सुरू होतं का? लग्न संस्था मोडीत काढलीच पाहिजे असं नाही, मात्र अपेक्षा जर बदलत असतील तर मुलींच्या आणि मुलांच्या या दोन्हीकडच्या अपेक्षा समजून घेतल्या पाहिजेत, वडीलधाऱ्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे, तर आणि तरच लग्न संस्था, कुटुंब व्यवस्था ही टिकून राहील, विनावाद होता टिकून राहील आणि कुणा तरुणाला किंवा तरुणीला माझं लग्न ठरत नाहीये म्हणून आत्महत्या करण्याची, तशी इच्छा प्रकट करण्याची वेळही निर्माण होणार नाही. कॅमेरामन रुपेश शेलार सह मनीषा पाठक, एबीपी माझा, मुंबई.